घुग्घुसजवळील नकोडा वर्धा नदीपात्रातील वाळूघाटावर महसूल प्रशासनाच्या पथकाने कारवाई करत अवैध वाळू उत्खननाचा पर्दाफाश केला. या कारवाईत नदीपात्रातून दोन बोटी आणि एक पोकलेन जप्त करण्यात आले. तर घटनास्थळावरून तीस ब्रास आणि पंप हाऊस रोडवर शंभर ब्रास असा एकूण एकशे तीस ब्रास वाळूचा साठा ताब्यात घेण्यात आला. तेवीस जुलैला दुपारी दीड वाजता नायब तहसीलदार डॉक्टर सचिन खंडाळे यांच्या नेतृत्वात पथकाने वाळूघाटावर धाड टाकली. या कारवाईत नदीपात्रात उत्खनन करणाऱ्या बोटी पकडण्यात आल्या. पंचनामा करून परत येत असताना पथकाला पंप हाऊस रोडवर वाळूचा साठा दिसला. या साठ्याजवळ एक पोकलेन उभे असल्याने वाळू आणि मशीनचा पंचनामा करून जप्तीची कारवाई करण्यात आली. जप्त केलेल्या पोकलेन आणि बोटीच्या मालकांचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती आहे. महसूल विभागाच्या या कारवाईमुळे अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. या कारवाईत मंडळ अधिकारी प्रकाश सुर्वे, तलाठी मनोज कांबळे, मनोज शेंडे, नवनाथ गोडघासे, कोतवाल परशुराम पेंदोर आणि पोलीस पाटील प्रणव कांबळे यांनी सहभाग घेतला.